दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या गंगापूर रोड परिसरात कारचा भीषण अपघात झालाय. गंगापूर रस्त्यावरील पुलावरून कार थेट गोदावरी नदी पात्रात कोसळल्याने हा भीषण अपघात घडला. शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या भीषण अपघातामध्ये एका जणाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी आहेत. नितीन कापडणीस असे या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. रस्त्यावरील पुलाचे कठडे तोडून ही कार थेट गोदावरी नदी पात्रात जाऊन पडल्याने हा अपघात घडला आणि होत्याचं नव्हतं झालं. या भीषण अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, nashik.